Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Narayan Rane यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त जर आपण बघितलं तर अ, संपूर्ण महाराष्ट्रात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. ठाण्यात अ, देखील आपण जर बघितलं तर अ, भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष आहेत विजय त्रिपाठी यांच्या वतीने देखील अ, समाजोपयोगी कार्यक्रम राबवत हा वाढदिवस जो आहे अ, साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. अ, येऊरमधील स्वामी विवेकानंद आश्रमातील ही मुलं आहेत, यांना अ, फळांचं वाटप करून अ, माजी मुख्यमंत्री आणि अ, खासदार आहेत narayan rane यांचा वाढदिवस जो आहे आपल्याला या ठिकाणी अ, साजरा होताना पाहायला मिळतोय. नक्कीच जर आपण बघितलं विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करून जे आहे आज ह्या अ, केंद्रीय मंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि माजी मुख्यमंत्री आणि आताचे खासदार आहेत narayan rane यांचा वाढदिवस या ठिकाणी आपल्याला साजरा होताना पाहायला मिळतोय. अ, स्वामी विवेकानंद बालाश्रमातील मुलांना जे आहे अ, फळांचं वाटप करून जे आहे हा वाढदिवस साजरा होताना पाहायला मिळतोय. अनेक उपक्रम अ, ह्या आधी जर बघितलं तर सकाळी अ, कोपरी येथील डम्पिंग ग्राउंडमधील मुलांसमवेत देखील अ, फळ वाटप करून जे आहे हा वाढदिवस साजरा अ, केला गेला आणि आता येऊरमधील ह्या मुलांना जे आहे, आश्रमातील मुलांना जे आहे फळ वाटप करून अ, माजी मुख्यमंत्री अ, आणि केंद्रीय माजी मु- मा- मंत्री मंत्री होते आणि आताचे खासदार आहेत narayan rane यांचा वाढदिवस आपल्याला या ठिकाणी साजरा होताना पाहायला मिळतोय. विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन जे आहे ते अ, narayan rane यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आलेलं आहे. ठाण्यात अ, ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष आहेत विजय त्रिपाठी यांच्या वतीने देखील अ, अ, माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि आताचे खासदार narayan rane यांचा वाढदिवस अ, या ठिकाणी आपल्याला साजरा होताना पाहायला मिळतोय. बोलायला कोण वाटतंय ते पीछे. हा.
विकी, काय सांगशील, कशा पद्धतीने अ, माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि आताचे खासदार आहेत नारायण राणे यांचा वाढदिवस साजरा होतो?
आज आम्ही विवेकानंद बाल आश्रमामध्ये आम्ही आज हा कार्यक्रम अ, पार पाडत आहोत. अ, सर्व मुलांना आम्ही फळं, बिस्किट वगैरे असे आम्ही अ, वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे. आम्ही विजय रमेश त्रिपाठी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा कार्यक्रम घेत आहोत. आमच्या राणे साहेबांना, नारायण राणे साहेबांना आमचं दीर्घ आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. प्रत्येक वर्षी आम्ही हा कार्यक्रम असेच राबवत असतो. प्रत्येक कोणतेही अ, सामाजिक कार्यक्रम असतील, जे काही फळं वाटप असतील, कोणाला व्हीलचेअर वाटप असतील, असे प्रत्येक वर्षी आम्ही वाटप करत आहोत आणि करत राहू. हीच आम
सकाळी कुठे कार्यक्रम केला फळ वाटपचा?
अ, सकाळी आम्ही फळ वाटपचा हा कार्यक्रम केला. अ, कोपरीच्या डम्पिंग ग्राउंडमध्ये हा कार्यक्रम राबवण्यात आला आणि आज आता आम्ही विवेकानंद आश्रमामध्ये आहोत.
नक्की समाजोपयोगी कार्यक्रम राबवत जे आहे अ, हा वाढदिवस जो आहे तो नारायण राणे यांचा साजरा केलेला आहे. अ, ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष अ, रमेश अ, त्रिपा अ, विजय त्रिपाठी यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा वाढदिवस जो आहे अ, नारायण राणे साहेबांचा या ठिकाणी साजरा केलेला आहे. अनाथाश्रमातील मुलांना जे आहे अ, फळ वाटप करून हा अ, वाढदिवस जो आहे तो साजरा करण्यात.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.